नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, आजपासून 2025 वर्ष चालू झाले, तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून. तर बघा, आज सकाळ सकाळी ना माझ्याकडे केशव आलाय, त्याच्यामुळे मी व्हिडिओ चालू केला आहे. नाहीतर आज मी व्हिडिओ काय घेतला नव्हता आणि घेणार पण नव्हती, कारण आहे ना स्वीटी सकाळ सकाळ गेली आहे, तिची आज सराव परीक्षा आहे, कॉलेजला गेली आहे ती, आणि मी आणि दाजीच घरी होतो. आणि सकाळ सकाळ आपा पण आलतं, तेव्हा पण मी व्हिडिओ घेतला नव्हता. आणि आप्पा गेलं आणि केशव आलाय बघा आज, इतक्या दिवसात ना आलाय माझ्याकडे केशव. मला पण आठवत नाही याच्या आधी कधी आलता ते. तर हा, मला नवीन वर्षाच्या ताईला डायरेक्ट जाऊन शुभेच्छा द्यावा.
ह्याच्या आधी कधी आलता? आला का सारखं तर
मी फोन केलता, फोनवरती पण बोललेला, पण मला डायरेक्ट जाऊन ताईला शुभेच्छा द्यावा म्हणून केशव आलाय बघा माझ्याकडं.
नाही नाही,
तर काय चाललंय मग, बरं आहे का?
सध्या तर बरं आहे.
ही आल्यापासून याला विचारते बरं आहे का नाही, ही सध्या तर बरं आहे, ही काय सोड नाही बघा. ही सध्या तर बरं आहे म्हणजे पुढचं काय नियोजन आहे मग?
पुढचं काय सांगू शकतो मित्रांनो, बरोबर आहे का नाही?
हा? हा, कुणीच काय सांगितलं नाही, पण आज सुरू वर्ष आहे, नवीन वर्ष आहे, ओके, सगळं चांगलं आहे.
उद्याचं काय सांगणार आहे तुम्ही? सगळं ओके, सध्या ओके.
हम्म?
नवीन वर्षाचं तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हम्म.
आणि ताईकड म्हणलं आज जाऊनच ताईला म्हणलं शुभेच्छा द्यावा, दाजींना पण द्यावा, पण शिट्याच नाही घरी.
हा. सिटीची आज परीक्षा 1 वाजता तिचं कॉलेज सुटन आणि आज बुधवार पण आहे, बाजारला पण जायचंय बघा आज दुपारनं. तर मग तिला पण घेऊन यायचं आणि बाजार पण करायचा. तर म्हणलं केशव आलाय तर एखादा व्हिडिओ घ्यावा म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली. तर बोला तुम्ही केशव बरोबर काय काय म्हणतोय ऐका त्याचं म्हणणं. कसं काय मग आज येणं केलं अचानक, आणि अचानक आलाय बरं का.
आज
सकाळी 1 तास फोनवरती बोलत होता, पण सांगितलं नाही की ताई मी येणार आहे तुझ्याकडे, यायला लागलोय म्हणून.
अगं तुला सरप्राईज दिलं.
सरप्राईज दिलं होय,
मग काय तर नवीन वर्षाचं.
अचानकच जावं म्हणलं ग ताई, म्हणलं सांगून कसं
खरं काय? हा, आपण आम्ही सोडवायला गेलो इथं रस्त्याकड, तर त्याची गाडी तिकडून.
आपा मला बघून आपा निघून पळून गेलं.
<laughs> नाही, आपा आधी चाललं होतं, आपा गाडीवरती तोवर गेलं तर केशव आला तिकडून.
<laughs> होय दाजी, आपा मला बघून पळून गेलं निघून.
मग काय तर.
मला बघून तुम्हाला सांगतो आपा थांबाय पाहिजे नव्हतं, पण आपा काय थांबलं नाही तर आपा आपा रुसल्यात आहे माझ्यावर,
आपांच्या गाडीला ना ती पिशव्या, हा रुसल्यात तेवढं आहे, रुसल्यात, हा रुसल्यात.
हाय का नाही?
वारं सुटले बघा सकाळ सकाळ मस्त पैकी.
आपा दारू सुटले मग
दारू नाही ग पै, वारं म्हणते मी.
म्हणले
31 डिसेंबर आठवतंय काय तुला?
31 डिसेंबरचं काय नियोजन आहे काय?
हा होय,
31 डिसेंबर 1 जानेवारी तर
ते रात्रीच झालं ते.
रात्रीच झालं होय.
रात्रीच झालं नियोजन.
मग काय तर.
व्हिडिओ नाही बनवला.
व्हिडिओ नसतो बनवायचा.
<laughs>
<laughs> व्हिडिओ बनवायला पाहिजे होता काय?
होय हा
आणि कोण प्यायचं या, कोण पितय?
हा तेवढं आहे.
हा
मोकळ्या मोकळ्या बाटल्यात कलर टाकायचा आणि ठेवायच्या पुढं.
नुसतं दाखवायसाठी.
हा तेवढं आहे.
हम्म.
हा
हाय का दाजी लगे तिकडं तोंडा फिरवलं कॅमेरा, दाजी गप्पच बसलं, ते दात खेळ बसले आणि झालं काम.
बोला चला, हॅपी न्यू इयर बोला सगळ्यांना.
बोललो की तू आता सांगितलंय ना मगाशी तू.
हा सांगितले, तुम्ही पण सांगा की.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके, मराठी भाषेत आपलं सरळ सिंपल. हॅपी न्यू इयर नको, डायरेक्ट आपलं शुभेच्छा. तुम्हाला ही नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि शांती, निरोगी, निरोगीच म्हणतात ना,
भरभराटीचं.
हा.
हा, भरभराटीचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना सगळ्यांसाठी.
हा.
हा.
काय अजून कमी जास्त आहे?
काय सुद्धा नाही बघ, निवांत आहे. केशव आला तर केशवला सगळ्या रानातनं फिरवून आणलं. केशवला जे आपलं भुकरीचं रान आहे ना, त्याच्यात हरभरा केलाय. ती रान हाय म्हणून माहितीच नव्हतं. त्याला म्हणलं चल हरभरा बघा, म्हणतो अजून रान आहे काय तुला?
नाही, ती लय लांब खाली तुकडे या, ती इकडं का गेलोच नाही आपण, त्याच्यामुळे माहितीच नव्हतं.
हा हा, त्याला वाटलं इथं आहे ना एवढंच रान आहे या.
पांडुतात्यासारखा जायचं तिकडं.
हा, ती कसं जायचा?
हा, तात्या त्या भुकरी खालीच बसून आवाज काढायला,
ते आवाज काय काय लय
हो,
प्रॅक्टिस
त्याला लय
वरडायला
आवाजाची.
<laughs> लय त्याला
ते
हा, ही जांभळीचं झाड आणि खाली हरभरा आहे ना तिकडचं भुकरीचं झाड, त्या दोन दोन झाडाखाली ती बसून आपल्या आवाजाची प्रॅक्टिस करायचा.
काय नाही, ती ती ओरडत होता पहिला कुठं बी वरडायचा.
लय वरडायचा.
वरडत नव्हता, अरे आवाजाची प्रॅक्टिस करत होता.
तिथनं निघायचं ओरडत फार खाली पतवर.
हा
प्रत्येक नटांचा आवाज काढायचा आणि म्हणायचा आता जमतोय का?
हा, सगळ्यांचं का जमतंय का नाही वळकाय लावायचा, आवाज काढायचा आणि म्हणायचा वळत आहे कोणाचा आवाज.
आम्ही हा ओळखायला लावायचा.
मला असं पुढं बसून घ्यायचा, म्हणायचं थांब मी आवाज काढतो. आवाज काढायचा आणि म्हणायचं कुणाचा आहे वळ.
त्यातली शेजारची पाजारची माणसं सुद्धा माझ्या कोण ओरडतंय तेवढं ओरडलं.
हा, फोन यायचा ह्यांना, अरे कोण वरडतंय.
कोण वराटतंय? पांडू वराटतंय. पांडुरंग वाघमारे कॉमेडियन.
सगळ्यांना माहिती माहिती झालं ना सगळ्यांना की बाबा ही आवाजाची प्रॅक्टिस करते तिथं, त्याच्यामुळे नंतर कोण नसायचं काय म्हणत मग.
त्यांनी तिथं व्हिडिओ बरंच काढलेत की निळू फुल्याचं आणि त्या ह्याचं.
हा, भोकरी खाली बाप्पाला तिथं माहितीये का, त्याच भोकरीच्या झाडावर बाप्पा चालला होता ही काढायला.
हा. काय
आमचा मिलिटरीतला भाऊ बघा,
काय
आणि मवाळ मी दोन बघून ठेवले तर.
मवाळ काढायला बघून ठेवला. बाप्पाला सांगावं लागन ये लवकर म्हणून.
हा, बाप्पा आता बाप्पा नाही गेला. <laughs>
त्याच्या नाकाला माशी चावली होती मावळाची, <laughs> झाडावर चालला होता, आला मला
आता घेतलं.
लय त्याला याड इकडं आलं काय उन्हाळ्यात मवाळ बघायला.
सांगत. मला आधी सांगतो मवळ बघून ठेवता आहे म्हणून. मग सगळ्या आपल्या बांधाने त्या पलीकडच्या साईडने इकडून झाडच आहेत ना, मग कुठंतरी असतोच एखादा. आता दाजी म्हणतात हाय बघून ठेवल्या तर कुठे ठेवल्यात काय माहिती.
हे ते काय कोटफोड्याच्या त्या रस्त्याला तूर नाही का केली तिथल्या साईडला एक आहे.
हा हा, अयो नकोय बाबा, राहू दे तिकडं.
तायला लावा की झाडायला.
आपल्याला पण नाही येत झाडायला.
नाही बापाला तरी कुठलं पण नाद वाद आपलं जातो, नाद करतो.
आपण झाडलं असतं की
आपण झालं तर आपण माहिती सांगितलंच नाही ना,
हा, आपा झाडतात,
मग.
नाही तर आपण बी झाडते तर.
आपा झाडतात.
आपण मत काढलं असतं की.
हा
आपा झाडतात की मग.
चांगलं मोठं होत असं.
झाडतात, पण लक्षातच नाही कुठं कुणाला नाद आहे तवा.
ही लावतात तसलं काय बी लावतात, लिंबन हिन गोळ असतात अंगाला.
हा, तोंडाला पांढरं ते भस्म.
निर्माण कुठं बेसन, बेसन पीठ बी गोळ असलं होतं एकदा तर.
हा
<laughs> काय माशी चावत नाही का?
हा, बेसन पीठ कालवून तुला सांगतो गोळ असलं होतं.
हा, नाही नाही, आपा झाडतात पण कुणाला नाद आहे तेव्हा इतका.
हा. काय ना काय.
बरं हरभरा कसं काय आला सांग एकदा.
हरभरा एक नंबर आलाय, गहू एक नंबर आलाय आणि कांदा सध्या एक नंबर आलाय.
मी एवढ्यात आहे ना आता व्हिडिओज घेतला नाही हरभऱ्याचा. कांदा आता खुरपून घ्यायचा या.
म्हणजे दाजींनी तुम्हाला सांगतो एका सर्व पिकं घ्यायची एका ह्याच्यात वर्षात.
तरी ज्वारी राहिली करायची,
<laughs> तरी
ज्वारी राहिली.
ज्वारीला दिवस पुढं आलं कारण पाऊस होता ना तेव्हा नाही.
ज्वारी राहिली. आता ज्वारीला कुठे राहता
ज्वारी नाही आता, ज्वारी आता ती झाली.
गहू केला ना मग त्या रानात.
ज्वारी करायची होते.
नारळ लावले ते, चकू लावले ते, आंब्याची झाडं लावले ते, रामफळ हाय, सीताफळ हाय, पपई हाय, काय पण
आंब्याची झाडं, सगळ्या लेकरांना खाण्यासाठी सगळी झाडं इथं.
सगळे झाड.
हाय. वडाचं झाड बी लावलंय काय आता?
पेरू पेरू राहिलं की आलंय ती,
ते काय वडा झाड पण आहे, त्याला लावायचे
ए
त्याला लावायचंय दुसरीकडे नेऊन.
दुसरीकडे.
वडाचं झाड इथं नको लावताय.
इथं नाही लावायचं, नाही ठेवलं त्या डब्यात.
नाही नाही, ते इथं नाही, इथं जवळ लावायचं कुठं, मग सगळी
ती पण
नाही नाही
पोर आल्यावर खेळायला सावली नको आहे मग.
त्याची मुळी खाली गेली व लांब, त्याची मुळी ना लांब खाली गेली या.
नको, लय मोठं होतं ते दाजी रानात रान पडतं परत, नको.
हा होय.
ते आहे ना असं रस्त्याच्या कडे लावा कुठे बी.
मग लावा कुठं लावा.
ह्याला
आणि त्याचा आपल्याला उपयोग झाला पाहिजे ना, आपण कधीतरी गेलो पाहिजे ना त्या झाडाखाली.
नाही, वट पौर्णिमेला लय भारी आहे.
मग हे करा तुम्ही,
कुठंतरी लावतो त्याला
लावा मधीच रानात.
रानात मध्ये.
हा
सावली सावल्या ते किती बी बसा सावलीला, माणसंच पाहिजे बसायला सावलीला.
सगळा एक एकर पडून राहील त्याने.
काय नाही, ते पेशल तुकडं ते वट पौर्णिमेला ठेवायचं.
ते वडाचं झाड, वडाचं रान म्हणून त्याला काय काय
या म्हणायचं सगळ्या बायकांनी इथं.
हा हा, घाला येड म्हणायचं.
आता ना ह्या जांभळीला ना इथं ती काय म्हणतात तो तसला पारम करायचाय, काय म्हणतात,
किती?
पार करायचंय मग.
पार्क पार.
हा,
ती साईडने दगड टाकून त्याच्यात माती भरून पॅक करायचं, त्याच्यावरती बसायला साईडने जांभळी खाली.
चौकोनी करा काय ते.
पण ती हसवाल होऊ नाही बाबा, लय डेंजर हसवाल होत्या ती.
हम्म.
कुठं जांभळीला?
ते जांभळीला असली चिपकून बसते ती ना, अशी शेजणी जशी काय साल आहे त्या झाडाची अशीच बसते ती. तात्याने व्हिडिओ घेतलेला आहे बघ, पण त्याला 2 वर्ष झालं परत नाहीत आली.
तसले
नाही आणि ते त्यावेळेस चालते.
ते तसलं एक आणा दाजी
आता जांभळं पण येते ना.
काय?
तुळशीचं.
हा नाही नाही, इथंच करायचे ना मध्ये.
तुळशी वृंदावन आणायचं, इथं वाटा करायचा, इथं संडास बाथरूम करायचं, इथं अजून एक वाटा करायचा आहे पुढं समोर.
होय.
ह्याच्या खाली, ह्याच्या खाली अर्ध्या फुटाने
हा, ह्याच्या खालोखाली एक पायरी आहे ना अशी, इथं
हा
10 फूट असं, तिथनं 10 फुट चौकून आणि ह्याच्यामध्ये त्या देवीच्या मधोमध
इथं असं वाटा करायचं, इथं तुळशी वृंदावन करायचं. म्हणजे इकडच्या साईडला दिवस उगवतो, दिवसाकडं आपलं तोंड करून तुळशीला नमस्कार, पाणी घालायला सोयवर होतं या. आता उग इथं नाही, त्याच्यामुळे ह्या साईडला तुळस लावली, नाही तर तुळशीच लावायची अशी समोर दारात.
हा
आणि ह्या साईडला संडास बाथरूम करायचंय आणि इथूनच जिना करायचा आहे वरती चढायला.
हा. 3 वर्ष झाला ऐकतो तू संडास बाथरूमचं तर.
आता काय करतो, जसं येईन तसं करावं लागतंय.
हा
आता रानाला किती खर्च झाला माहितीये का?
हा
रानात खर्च झाला.
रान
नाही नाही, आता हे मित्र सध्या भाऊ बहीण सध्या सांगेन की मग
3 वर्ष नाही, आता या 12 महिन्यात, 12 महिने पण नाही.
आम्ही राहायला आलो, 3 वर्ष नाही झाले या घरात.
हा
मग 3 हिडो तर झालं का नाही संडास बाथरूमचं?
हा, झालं व्हिडिओ झालं भरपूर.
<laughs> हा, तेवढं आहे. नाही नाही, व्हिडिओत नाही मी कधीच म्हणले संडास बाथरूम हे किचन वाट्याचं नाही बांधायचंय म्हणले असं का, काय माहिती म्हणले असं कधी मधी.
काय म्हणली ताई? म्हणली म्हणली इथं वाळूकच होती का इथं तवाच म्हणली.
चवत म्हणले काय?
अरे देवा,
तर ते काढ हिडो तवाचा हुडकून बघ त्यात मध्ये गवते का नाही.
राहायला आलेलो 3 वर्ष झालं असते ना ह्या घरात. बघा हळूहळू तुम्हाला तर माहिती, आधी पाठीमागं छपारे केशवला चांगलंच माहिती बघा. केशव लहानपणापासून माझ्याकडे सारखं असायचं.
मला माहिती आहे.
लहान बावड्यान तू लय होता.
हिला सध्या गाण्याचं लय नाद आहे, गाणी म्हणायची ही भाकरी करत करत
पांडून मी गाण्याच्या भेंड्या आम्ही इतक्या खेळायचे ना, लय खेळायचो दोघ जण, लय गाणी म्हणायचो.
गाणी.
भाकरी
आणि एकटी एकटी बसली तुम्हाला सांगतो ही गुंगुंग करते.
हा, रेकॉर्ड करायची गाणी ह्याला पाठवायची
नाही, आता नाही, आता नाही. पहिले लय करायचे.
आता करतो का?
ऐकायला.
आता नाही करत.
नाही ना,
आता नाही, आता ही व्हिडिओचा
आता नाही, पहिले लय करायचे.
पहिले करायच्या.
नाद लागला ना. नाही नाही, पण अगोदर लहानपणी तू बावड्या पॅसेंजर धरून यायचा का नाही सांग?
अगं पण यायचो पॅसेंजरने यायचो आम्ही.
हा, पॅसेंजरने यायची आणि पॅसेंजरने जायची, कारण 11 वाजता तिकडून नाही, इकडून 11 वाजता असायची, तिकडून 4 वाजता असायची.
आणि त्या गाण्याची कला आज आली का नाही उपयोगी? हिडो एवढं मोठं हिडो बनवायला लागली छान छान भारी भारी.
पण गाणे नाही म्हणत.
हा आज दाजी अख्ख्या ऑल महाराष्ट्रात तुला सांगतो दाजी कुठं कुठं जात्यात माहिती आहे का?
खरं काय, सगळ्यांचं दाजी झाले बाबा. इथली गावातली, ह्यांच्या गावातली सुद्धा ह्यांना दाजीच म्हणतात. काय सांगायचं या.
चांगलं आहे की उलट दाजी म्हणलेलं.
अरे इथलं लेक या भाऊजी किंवा काय काय म्हणतात ना, दादा भाऊ अण्णा, ह्यांना ना अण्णा म्हणतात बघा सगळी.
मित्र पण म्हणतात कसं कसं.
यांचं नाव विश्वनाथ आहे, पण अण्णा बोलतात बोलताना सगळी गावातली, तर ह्यांना अण्णा नाही दाजीच बोलतात. आता ह्यांचं मित्र सुद्धा दाजीच म्हणायला लागले ती.
आणि आपा गेलं गप्पा मारून.
<laughs> आपा गेला.
बघितलं का?
अरे व्हिडिओ घेतलाच नाही मी, व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता, पण काय
हिडो अगं तुला हिडो घ्याय टाइम तर पाहिजे की. आपा आलं की मी गेलो पळून, मी आलो की
अरे आपण सकाळी चालत.
सकाळी येईना, पण मी आल्यावर काय जायची गरज होती सांग.
विचार आपणला आता, मला काय विचारतो.
हा कर आपा संग बांधणं माझ्याविषयी.
मगाशीच केले तर मगाशीच आपणला म्हणलं केशेवर तुम्ही कार उचला सांगा म्हणलं, एवढं तेवढं बोललं म्हणून काय झालं म्हणलं सांग.
ते टोपल्यात भाकर नव्हती.
हा मग तेवढं सहन करून घ्यायचं असतं म्हणलं, एवढं एवढ्याशा गोष्टी लागतात लावून धरल्यावर ते तुटत जात असतं म्हणलं.
काय नाही मित्रांनो, तुम्हाला माझ्या हिडोत पण सांगितलंय म्या की टोपल्यात भाकर नव्हती म्हणून तुम्हाला सांगतो. मी म्हणलं आज आपा आमचीच खायची पंचायत आहे, कुत्र्याला काय भाकर नाही, शिळी भाकर टाकू आपण कुत्र्याला. एवढंच बोलणं झालंय. आणि ते आपाला वाटलं की आमचे खायची पंचायत म्हणजे आपाला कसं तरी वाईट वाटलं असेल, मग त्याच्यामुळे ते आपण तुम्हाला सांगतो की जणू का आपाला वाटलं खऱ्यानेच म्हणलाय काय की, म्हणून आपण असं भलं भलं मोठं टेन्शन घेतलंय की काय आता
हा, नाही वाईट वाटलं आपणला. आपण अरे टेन्शन म्हणजे इथं आलत ना आपा, डोळं लाल जर झालत आपण मला सांगत होतं केशव ताई असं म्हणला माझ्या मनाला लागलं म्हणून.
उतर नाहीत.
म्हणलं आपा असं काहीतरी अडचण वहिनीला करायचं नसन, नाहीतर टोपल्यात नसन, लेकरं बाळ हाय तर संपत म्हणलं असन. पण मग त्याने सरळ सांगायचं होतं ती तसंच का म्हणलं आमचीच खायची पंचायत आहे. म्हणलं जाऊ द्या द्या सोडून.
मग हायच पंचायत, हा हायगडे पंचायत, हा काय करायचं आता सांगा म्हणा आपाला.
आ
हा आपाला म्हणा सांगा काय करायचं खायचे पंचायत.
खायचं करा. नाही नाही, करण तेव्हाच खायचं ते ना.
<laughs> केल्याशिवाय तर खायला आहे का?
खा नाही नाही त्यावेळेस टोपल्यात नव्हतं म्हणलं, मग इतकं काय मनावर धरायला नाही सांगितलं मी आपणला, बोलली मागाशी.
आज 3 दिवस झाला आपाला का माझ्यापाशी तुला सांगतो नीट बोला ना, चेप्या गेलो तरी यायना, कोमल गेली मी गेलो पोरी गेल्या तरी तुला सांगतो कुणालाच काय बोला ना चाला ना काहीच व्हायना. म्हणलं जाऊन दे आता आपाच्या.
जाऊ दे, आपणचा स्वभाव माहिती आहे ना, तेवढ्या पुरता राग धरतात परत बोलतात.
नाही लय टेन्शन घेतलंय आपण, आपण टेन्शन इतकं घेतलंय का नाही.
मग तू राग राग म्हणला काय तसं?
कोणचं काय काय
हा आपणला आमचीच पंचायत आहे.
नाही नाही नाही
हा मग का टेन्शन घेतलं आपण?
काय माहिती आपण का टेन्शन घेतलंय. <laughs>
जाऊ दे, आपण घेतले, तू नको घेऊ, देत्याना आपा विषय सोडून.
कोण?
आता काय कर, तू जेवण करायला नको म्हणतोय, जेवण केलंय का?
ए ताई जेवण केलंय मी.
पण तू आलता कस काय तू?
कोण?
तुला हॅपी न्यू इयर करण्यासाठी.
हॅपी न्यू इयर करण्यासाठी वय. हा मग सकाळीच केलतं की व्हॉट्सअप मेसेज केलता, परत असं फोनवरती.
हा. कोणचं ते अगं ते ते मोबाईलवर तर सगळीच करते ते, पण समक्ष जाऊन केलं पाहिजे, जगाच्या वेगळं काहीतरी.
बर हा ना, चला आपण जाऊ आणि बाप्पाला हॅपी न्यू इयर म्हणून येऊ.
हा. नको बापाला, बापाला समक्षा अयो
<laughs> का समक्षा जाऊन? हा? मग जाऊन की तुम्हाला काय आता फोनवर तर कुणी पण करतं समक्षा जाऊन.
बापा गावायचं नाही आपल्याला कुठे येते, मेळच लागायचं नाही.
<laughs> मग तीच मग आपण आता बाप्पाला जाऊ आणि डायरेक्ट हॅपी न्यू इयर म्हणून येऊ.
इथं काय हरभरा गहू बघायला जायचंय होय.
<laughs> 3 दिवस लागतात बाप्पाकडे जायला.
<laughs> 3-4 दिवस लागत असते ना बाबा.
लागत असत.
मग ताई काय कमी जास्त अजून
काय सुद्धा नाही बघ, सगळं तुमच्या आशीर्वादाने चांगलं चाललंय, व्यवस्थित आहे. लसूण आलाय चांगला, कांदा आलाय चांगला, गहू तर एकच नंबर आलाय, हरभरा पण एकच नंबर आलाय. आणि फुला फळांची झाडं तर काय मस्त अशी भरून गेल्या. तीन आंब्याला तोर इतका इतका लागलाय ना, लय लागलाय, किती पण आंब खावा. आमची लेकरं येते ना बघा.
केशरला दाखवलं का नाही तवर आलेला?
आ
काय आंब्याचा होय बघितलाय की
हा.
दाखवला. पण मी काय म्हणते, हो ह्या चिमण्यांना आज तांदूळ नाही टाकलं, ह्या इथं उड्या मारत्यात, ह्यांना तांदूळ टाकायच्यात.
कुठे पोत आण
पोत नाही बाबा डब्यात हायत.
मग डबाच की ते पोत्यातलं आणतो म्हणलं ग.
<laughs> पण पोत नाहीच या.
मग ठीक आहे ठीक आहे ठेवतं की माणूस पोत असं म्हणून नाही.
2 किलो तांदूळ राहिलेत आता, त्याच्यातलंच टाकते. ठीक आहे नाही माझं असंच असतं तर डब्यात, कारण जास्त सगळं तांदूळ नाही आणत गावात, आई नानांपाशी ठेवते.
होय.
हा मी काय म्हणते या, आपली लेकरं किती येतं?
हा
3 3 6 3 9, म्हणजे तुझी 3, केशव माधवची 3 आणि सोमाची 3, पांडूची 2, 11 लेकरं येतं.
अजून अजून होते 10-5 बाबा.
10 5 काय नक्की काय करायचा विचार आहे या इतकी लेकरं? हा 10 5.
नाही, लागतात लागतात.
वाघमारे फॅमिली अशी टचून दिसली पाहिजे एका जाग्यावर आल्यावर.
नाही नाही, सगळ्या लेकरांनी एक एक जरी झाड धरलं ना तरी सुद्धा झाड शिल्लक राहतात, इतकी झाडं लावल्यात, किती पण आंब खावा.
नाही लय अवघड आहे.
ए तू 30 लेकरं माझी आहे तर की माझी 2 राहिली की 11 12 13.
होय लोका, होय लोका,
माझी 2 पिल्लं राहिली की.
ताईची 2 पिलं राहिली.
हा पण त्या दोघांची ती 2 आहेत मोठी, आता ज्याला तवर आलायत ना ती 2 झाडं त्या दोघांची आहेत. तर चला असू द्या, हाय सगळी अजून हळूहळू वाढते ती येतात लेकरं.
<laughs> वाढते ते येते ते म्हणते या. <laughs> आता कोणाची आणती पळत.
आताच म्हणतोय की.
<laughs> असंच मजा केली ग.
चला असू द्या, व्हिडिओ पण लय मोठा होतोय. केशव आलाय म्हणलं तुम्हाला हॅपी न्यू इयर बोलावं आणि थोडंसं बोलावं म्हणून केलता व्हिडिओ चालू. चला आता केशव जाणार आहे या.
होत. करा एंड मग, चला
चला बाय बाय.
Bye bye.
ओ.
नाही.